भाऊचा अचानक फोन आला आणि मी लगेच गडबडीमध्ये खीर बनवायला लागली होती. तर तुम्ही बघितलं तर मी खीरचं सामान वगैरे घेतलं, शेवाळ्या घेतल्या, दूध घेतलं आणि मला आठवलं, म्हटलं अरे मी याच्या नादात पडेल तर राखी आणि ते कधी आणणार. तर आता इथे सर्वात आधी मी खीर वगैरे बंद करते आणि राख्या वगैरे आणते आणि त्या मला कधी भेटेल, काय भेटेल, कसे भेटेल, तर तुम्ही ब्लॉग ना शेवटपर्यंत नक्कीच बघत राहा. तर आता इथे त्या मला त्याचा कॉल आला होता की मी येते म्हणून पाच मिनटात. म्हटलं काही हरकत नाही, तू ये. तर सगळ्यांनी कनेक्ट राहा, भेटू नंतर.
अरे फोन ठेवणार तू.
हॅलो हाय फ्रेंड, नमस्कार. तर आता आम्ही दोघं मायलेका चाललेलो आहे, राखी आणायला चाललो आहे, कारण की आता वाजत आहे दहा, पावणे दहा होत असतील. आणि अचानक वेळेवर भाऊचा फोन आला की ताई मी येतोय. काल तर मला बोलला होता मी काही येणार नाही आहे म्हणे, वाटलं ते एक दिवस आधी येतो, नाही तर मग परवा येईल म्हणे. म्हटलं चालेल, काही हरकत नाही आहे. मग म्हटलं चालेल, हरकत नाही म्हटलं काही हाडा
जुली होती का?
काही हरकत नाही म्हटलं. तर मग मी त्याला असं बोलली, मग तो म्हणे ठीक आहे म्हणे.
जुली जुंडी
आणि त्याच्यानंतर मग मी सकाळी उठले, आवरलं वगैरे, जॉबला चालले गेले. जॉबवरून आता घरी आले. मला वाटलं की भाऊ समजा येईल एक दोन दिवस, म्हणजे उद्या नाही तर परवा येईल म्हटलं.
जुली
आज त्याच्या शक्यता कमीच होती, पण आज त्याचा आता ऐन वेळेवर फोन आला मला की म्हणे ताई मी येतोय. मग आता म्हटलं काय करू आता, तो आल्यावर त्याला तसं कसं पाठवायचं. मग बघते आता राखी भेटता का नाही.
तो
एवढ्या दहा साडे दहा वाजता बांधावी तर लागेल आल्यावर, नाही तर मग आता उद्याच सकाळी परत मला जॉबवर जायचं, भेटायला पाहिजे देव करून. तर चला पुढे कनेक्ट राहा व्हिडिओमध्ये आणि काय होतं बघा. अरे बापरे.
तर एका दुकानात गेलो तर तिथे राखी वगैरे भेटलेली नाही आहे. आणि मग पिल्लू मला सांगत होतं, मम्मी थोडंसं समोर चल, एक दुकान आहे म्हणे, तिथं असतात म्हणे राख्या, म्हणे चल म्हणे, मी आणि पप्पा एकदा गेलो होतो तर वाटतं म्हणे तिथे भेटेल. तर तिथं आता मी जाऊन बघतो भेटते का नाही भेटत, कारण की अचानकच भाऊने मला सांगितलं माझं काही उद्या जमणार नाही आणि नाही तर मग मी परवा येईल. मग मी परवा म्हटलं, त्याच्यामुळे मग मी जॉबवरती गेली होती. जॉबवरतून नेमकी आली आणि घरामध्ये बसले, आराम वगैरे झाला, म्हटलं चला स्वयंपाक करू. तर तेवढ्यात भाऊचा फोन आला की म्हणे ताई कुठे येतो. म्हटलं मी घरी आहे. म्हटलं मग म्हणे मी येतोय. म्हटलं आता कसं त्याला नाही म्हणा म्हटलं. मग म्हटलं चल जाऊ दे ये म्हटलं. मग आला, मग म्हटलं आता तो येतोय, मग त्याला रा राखी वगैरे तर आणावं लागेलच ना. तर मग आता राखी शोधायसाठी आम्ही दोघं आलो होतो. एक दुकान होतं, आम्ही दोन चार दुकानात आलो.
ये ना.
चल ना.
मग पिल्लू सांगत होता मम्मी राखी तर मी
कोणते घ्यायचे? हे हे घेऊ का?
ही आहे.
हे घेऊ?
इथं आता आम्ही एका दुकानामध्ये आलेलो आहोत.
ही आहे एक.
तिथे आम्हाला बघायचं आहे भावासाठी राखी.
ह्या ह्या वाला घेऊ ना, हे बघ, ही वाली घेऊ का?
हे बघ. औरंगची भारी आहे.
ही वाली घेऊ?
घे.
कोणते घेऊ सांग मला पटकन.
त्यांना बांधून, कारण त्यांना बहीण नाही, मग मीच त्यांना बांधून देणार आहे राखी.
दोन पावभाजी मसाला द्या ना दहा वाले.
हे घे.
एक माझ्या भावाला, एक माझ्या मुलाला.
आणि एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला आहे का?
दहा रुपयाचा काश्मीर मिठा घेत आहे.
आहे.
नाही, याचा सुवर्णाचा
ह्या राख्या दा दादा.
म्हणजे म्हणजे बांधून आलेलो आहे.
सुवर्णाचा देऊ का बिर्याणी?
दादा,
पाच वाले दोन द्या बोललो.
त्यांना आता
ह्या वाला राख्या द्या.
पाच वाले नाही आहे काय आहे ना तिथं.
किती बघत?
फॅमिली आम्ही राखी
हे आठ रुपयावाले आहेत.
मला पेढे वगैरे
हा चालेल.
किती देऊ?
किती होतील ते?
कमी करून म्हणजे मग कसं काय काय द्यायचं
आठा पंचवीस
किती पाहिजे तुम्हाला?
असं कंटिन्यू
सहा करा.
देतो आहे का?
पेढे वगैरे
आणि हे अं, हे पेढे पण द्या.
एका बॉक्समध्ये चार ते पेढे पण घेऊन
चारही घे- अ, अ, घेऊन घे.
हा मग राखी.
चारी घेऊन.
तर सहा
मला द्या ना.
राख्या झाल्या.
ते शंभर.
दोन देऊ हे?
थांब थांब थांब, इथंच ठेव, इथंच ठेव.
आणि बिर्याणी मसाला आणि चिकन मसाला द्या.
ही हे वाले कितीला आहे दादा?
शे नको ना?
ही पण पंचवीस रुपयाला एक एक.
हे पंचवीस ला आहे.
पंचवीसला.
मग हे च- चारच पीस
पंचवीसला एक.
बिर्याणी मसाला आणि चिकन मसाला
आहे.
जाऊ दे सध्या पुरतं राहू दे, नंतर घेऊ.
हा त्याचे चारच पीस आहेत हा त्याचे.
आणि चिकन आहे. एव्हरेस्टचं चिकन दिलं तरी चालेल.
एवढेच नाही, सोनाचे.
बरं द्या. कर वीस रुपये.
आणि दहा रुपयाचा काश्मीर मिठा द्या.
सारखं काश्मीरी मिठाच खातो.
खाऊ दे.
कोणतं आहे? चिकन आहे का? किचन आहे तो.
ते पण आपण कधी ना कधी असं येईल ना, ते मी पण माझ्या भावासाठी चांगल्या राखी मला पण ते लाख मोलाची भाऊ आहे, बरोबर आहे. तर आता माझ्याकडे माझा म्हणजे तो दोन नंबरचा आहे. हा जो भाऊ माझ्याकडे येत आहे तो माझ्या पाठचा आहे. आणि आवडतो,
दहाचा काश्मीर मिठा द्या.
चल लवकर.
माझे वडील आहे आणि एक भाऊ आहे, म्हणजे नवीनच आहे. तर तो येतात माझ्याकडे
किती झाले हो?
तीस.
सणाला कशाला
त्याचे केले आज.
पंचेचाळीस.
हे पॅक करून द्या, हे पण द्या, पेढे पण द्या.
चल.
चार रुपये.
घे डबल. घे डबल.
तर म्हटलं चला त्यांचं
ओके ना?
हो हो.
करत होते. तुम्हाला बघू शकता कशी वाटली तुम्हाला ही मस्त राखी? तर कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त सपोर्ट करत चला, जास्तीत जास्त
आठ साई.
त्याच्यावरची किंमत काढून टाकू.
लाईक करा आणि शेअर करा.
तसंच राहायचं.
ओके. तर इथे बघू शकता ही एक राखी असं वाट काय आहे एवढ्या राखीमध्ये काही बरोबर आहे. असं सिल्वर म्हणून असते, तर मग अजून तुम्हाला छान दिसतात.
आणि ते पेढे पण पॅक करा.
तर आता इथून आठवत नाही, खूप वेळ झालेला.
तर मला राखी वगैरे बांध.
फायनली आम्हाला भेटलेले आहे मस्त राख्या. बघ शकता पिल्लूच्या हातात आहे.
हा.
शेपूची भाजी पण घेतलेली आहे. चाल ना आता. थांब थांब थांब
काय मोठी आहे का? मला वाटलं मोन छोट्या गाड्या. चल चला, मोकळी आहे मग.
थांब
अरे मोकळी आहे.
थांब.
अच्छा.
हॅलो फ्रेंड, हे बघू शकता.
आज का नाही सकाळी हाय रे माझ
अरे
पहिला
त्यांची आजी वारली नाही का तिकडचे.
हा
शेपूची भाजी उद्या सकाळी. चल चावी
आहे ना माझ्याकडे. आय दिल्ल अरे
फक्त सोड राहतो. फायनली आमचा भाऊ भेटला. भाऊ भेटले नाही, राखी भेटली.
रागी भेटली बाबू. म्हणजे पुरे का
हॅलो फ्रेंड, बरोबर दिसतं का? बरोबर खाली
हा थोडं वर डोळे असे बरी वाटतंय.
बघ
बस हा फ्लॅश येतोय असा कर. अरे थांब ना, असरा चल चला. हा बराबर आहे ते, बराबर आहे, बराबर आहे.
बघ भाजी घेऊन आलो.
थोडं बरी घे बस.
चल.
तर आता ना इथे फायनली मी राखी आणि पेढे घेऊन आलेली आहे. आणि आता माझा भाऊ येईल तोपर्यंत मी बाकीच्या स्वयंपाकाची तयारी करते. तर आता तुम्ही इथं बघू शकता, मी आता बनवणार आहे शेवाळ्याची खीर. आणि अचानकच मला फोन आला बरं का. तर आता मला वेळेवर जे काय सुचतं, जे काय माझ्याकडून बनवा बनवता येते मी तेवढं बनवते. तरी पण मी बनवणार आहे खीर, पोळी, भजे आणि थोडीशी भाजी वगैरे बनवेल. मी सिंपल जेवण ठेवणार आहे. आणि आता दोघं तिघं आणि एक तर मी पण जॉब करून आलेली आहे. मी त्याला कालच म्हटलं होतं की भाऊ तू मला सांग आणि नाही तर मग मला जॉब वगैरे हे करायला. तर म्हणे ताई मी बघतो म्हणे, जमलं तर आजच येईल, नाही तर मग परवा. तिने म्हणे उद्याची शक्यता कमी म्हणे. त्याच्यामुळे मग मी आज जॉबला गेली होती. नंतर तिकडनं घरी आली. अं, साडेआठला, म्हणजे मला पावणे नऊ नऊ झाले येता येता. आणि आराम करता करता मला नऊच वाजून गेले, बरोबर आहे, नऊ सव्वा नऊ झाले. मग मी उठले आणि नेमकंच मला स्वयंपाकालाच लागायचं होतं, तेवढ्यात भाऊचा फोन आला. म्हणे ताई कुठे? म्हटलं आई. मग म्हणे मी येते. म्हटलं ये चल. मग
घे पकड.
मला फार असं माझा थकवा, म्हणजे मी खूप थकलेली ना, म्हणून सकाळी अंगणाचं काम, मेकअपाचं काम.
कळलं? मामा आले मामाला मामाला.
तर आता इथं मी ना फायनली माझ्या घरात शेवाळ्या आणून ठेवलेल्या होत्या. म्हटलं आता या शेवळ्यांची खीर करते. तर मला तुम्ही ना एक सांगा, ज्यावेळेस आपण खीर वगैरे बनवतो बघा, तर त्यावेळेस दूध का बरं फाटून जातं? माझ्यासोबत हा प्रॉब्लेम होतो. हा प्रॉब्लेम कोणाकोणासोबत होतो नक्की मला कमेंट करून सांगा. कारण की नुसतं डायरेक्ट असं फाटून जातं, डायरेक्ट दूध मोकळं वेगळं असं चितळा चितळे होऊन जाते आणि जे काय आपण बनवतो खीर वगैरे ते वेगळ्या साईडला पडतं. असं का बरं फाटली फाटली खीर दिसते, का असं होतं? नक्की मला कमेंट करून सांगा. आणि याच्यावर काही सोल्युशन असेल तर नक्की मला ते पण सांगा. तर आता मी मागे बघू शकता तुम्ही, इथं किराणा वगैरे भरलेला आहे, त्याच्यामध्ये मस्त मनुके, बदाम वगैरे काजू घेतलेले होते.
खाऊ का मी? दे. अरे मनुके खाऊ? कोण नाही.
तर आता इथे मी शेवाळ्या वगैरे भाजत होते. तर आता मला त्याच्यामध्ये ना ड्रायफ्रुट्स थोडेसे टाकले मी आणि मस्त त्याला थोडंसं पाण्यामध्ये टाकून शिजवून घेणार आहे आणि त्याच्यानंतर दूध वगैरे टाकणार आहे. तर आता तुम्ही ते बघू शकता मस्तपैकी लाल चटक अशा थोड्या थोड्या लाल लाल तांबूस शेवाळ्या भाजून घेतलेल्या आहे छान प्रकारे आणि याच्यातमध्ये पाणी ॲड करून मस्तपैकी त्याला शिजायला ठेवलेलं आहे. तर तुम्ही शेवाळ्याची खीर कशी करता? तर आज मला वेळेवर हीच खीर सुचली म्हणून तर इथं मस्तपैकी शेवाळची खीर ठेवलेली आहे उकळायला. तर आता इथं उकळत आहे, तुम्ही बघू शकता इथे थोडं थोडं अधूनमधून चमचा वगैरे हे करत दिल फ्राय, जेणेकरून म्हणजे शिजले का नाही नाही का मला वाटेल.
ते कच्चं काय हात नका देऊ. ते नसतं खात.
तर आता तुम्ही इथं बघू शकता मस्तपैकी आता इथं खीर वगैरे शिजत आहे. तोपर्यंत आता इथं स्वयंपाक बाकीचं झाले, म्हणजे भाजी झाली, चपाती झाली, खीर झाली आणि भजी पण काढून झालेली आहे. तर भजी इथे एका वाटीमध्ये मी त्याला लावून देणार आहे. ते इथं अशा प्रकारे मी आजचा माझा साधा सिंपल video <clears throat> जेवण बनवलेलं आहे. आणि सगळ्यात आधी आता त्याला जेवायला देते. भजी कशी होता काय माहिती. तर नंतर आता इथे भावाला जेवायला वाढून दिलं. तोपर्यंत म्हटलं त्याचं जेवण होईपर्यंत मी माझा लुक क्रिएट करून घेते. तर तुम्ही बघू शकता ही जी साडी आहे ना मला दिलेली आहे मागच्या वर्षी, पण यावर्षी थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे मी काही गेले नाही आणि चांगलं नाही वाटत, बरोबर आहे. <clears throat> आता मी पुढच्या वर्षीच जाईल. तर
तर तुम्हाला आजचा माझा लुक हा कसा वाटला? आणि मी एक फोनमध्ये हेअरस्टाईल बघितली होती, तर मी आज ती बनवलेली आहे, तर मी तुम्हाला दाखवेल. तर तुम्ही सगळ्यांनी माझा आजचा लुक कसा वाटला आणि ही मोठी इयरिंग कशी वाटत आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि आणि हा हे माझं छोटंसं मिनी मंगळसूत्र आहे, त्याच्यामध्ये मी दोन तीन मणी वगैरे बनवलेले आहे. तर कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा आपला फायनल लुक कसा वाटला? तर आता इथं बघू शकता, मी इथं माझ्या भावासाठी बसण्यासाठी एक ताट बनवलेला आहे. तर मी त्याला इथं बसण्यासाठी मस्त पाट वगैरे घेतला, तिथे रांगोळी वगैरे काढली आणि म्हटलं आता त्याला सांगू की चल म्हणून ओवाळून वगैरे येऊ. तर आता इथं ना माझा भाऊ ना इथे येत आहे ओवाळण्यासाठी, तुम्ही बघू शकता. तर आता त्याला म्हटलं डोक्यावर रुमाल वगैरे घे म्हटलं. तर मी ताट वगैरे तयार केलं, मस्त राख्या काढल्या, जो काही त्यांना खाण्यासाठी पेढे होते ते आणले आणि त्याने रुमाल घेतलेला डोक्यावर, बघू शकतो म्हणे ब्लॅक आहे. म्हटलं काही होत नाही, चालतं म्हणे, काही एवढं हे नाही म्हटलं. तर आता इथे ना मी त्याला मस्त ओवाळून घेते आणि ओवाळायच्या वेळेला भरपूर उशीर झाला होता, अकरा साडे अकरा पावणे बारा होत आले होते ओवाळण्याच्या टायमाला. तर आमची आजची भाऊबीज अशी होती. तर तुम्हाला आमची आजची भाऊबीज कशी वाटली किंवा अशा घाई गडबडीमध्ये तुम्ही पण कधी कधी भाऊबीज साजरी करता का, नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा माझा पूर्ण लुक कसा वाटला नक्की कमेंटमध्ये ला नक्की सांगायला विसरू नका. आणि माझे डेली ब्लॉग मला जसे पोस्ट करता येईल मी तसे पोस्ट करेल करायचा प्रयत्न करेल लवकरात लवकर. आणि तुम्ही पण सगळ्यांनी आपल्या डेली ब्लॉगला जास्तीत जास्त सपोर्ट करायचा प्रयत्न करा. तर आता इथे भावाला ओवाळून घेतलं, राखी बांधली, पेढा दिला आणि त्याला पण मस्त आरतीने ओवाळून घेते. आणि मी त्याच्यापेक्षा मोठी असल्यामुळे तो माझा दरवर्षी म्हणजे आता पाय तर परत आपल्यापेक्षा मोठे व्यक्ती म्हटल्यावर आणि माझ्याजवळ जास्त क्लोज म्हणजे तोच आहे. म्हणजे काही जरी असं मी कुठेही असले तर तो माझ्याजवळ राहतो. तर इथं ना मी नाही म्हटलं का तुम्हाला की मी एक हेअरस्टाईल बघितली होती, तर मी ती इथं आज क्रिएट केली होती. तर आजची हेअरस्टाईल तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. मला ती आधी लावायचं लक्षात नाही राहिलं, पण आता इथे शेवटी ॲड केली होती, तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. तरी एवढी काही खास जमली नाही, पण तरी मी नेक्स्ट टाईम परत काही प्रयत्न करेल. आणि माझा आजचा फायनल लुक कसा वाटला नक्की कमेंट करून ला कमेंट करून सांगा. आणि आता इथे मी माझं हेअरस्टाईल वगैरे दाखवून झाली आणि दोन चार व्हिडिओज वगैरे करते. आणि आता इथं खूप वेळ झालेला होता मला, पण तरी पण मग मी एक दोन रील्स काढली आणि लाईव्ह वगैरे घेतले थोडा वेळ. आणि माझ्या लाईव्हला काय प्रॉब्लेम झालेला आहे काय मी ते आजकाल काही जास्त चालतच नाही. तर भेटू अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा आणि असेच माझे deliy routine बघत राहा आणि समोरचे फोटो बघायला विसरू नका.
तर हे अशा प्रकारे आम्ही साधं आणि सिंपल मस्तपैकी रक्षाबंधन केलेलं आहे. आणि हा मी सगळ्यात मोठी आहे, माझ्या पाठचा हा आहे, परत एक सिस्टर आहे, परत एक छोटा भाऊ आहे. एक भाऊ हा माझ्याकडे आलेला आहे आणि एक भाऊ हा गावाकडे आहे आणि तिकडे बाकीचे काका बाबा गावाकडे आहे. तर असं साधे सिंपल आमचं रक्षाबंधन तुम्हाला कसं वाटलं? तर भेटू अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्त राहा आणि माझे video बघत राहा. तोपर्यंत
बाय.